नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण करतोय अगदी एक पारंपरिक छान पदार्थ, तो म्हणजे पाकातल्या पुऱ्या. दिसायला पण खूप सुरेख दिसतात, खुसखुशीत होतात, चवीला तर खूप मस्त लागतात. आणि हा आपण करतोय आषाढासाठी तळणाचा जो प्रकार आहे, तर त्याच्यासाठी पारंपरिक ह्या पाकातल्या पुऱ्या मी करून दाखवणार आहे तुम्हाला. तर त्याच्यासाठी मी हा एक बारीक रवा घेतलेला आहे, मध्यम आकाराची वाटी आहे, त्याच्यामध्ये एक थोडंसं अगदी हे चिमूटभर मीठ घातलेलं आहे मी. एक वाटी साखर घेतलेली आहे, त्याचा आपण पाक करणार आहे. त्याच्यानंतर ऐच्छिक आहे ही थोडीशी वेलदोड्याची पूड आहे, असेल तर केशर घालायचं, खूप छान दिसतं. तर हे आपल्याला पाकासाठी लागणार आहे. हे मी सध्या बाजूला ठेवते. आणि हे घेतलेलं आहे मी साधारण एक वाटी ताक आहे, एवढं आपल्याला लागणार नाही, किती लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. तर हे ताक घालून आपण हा जो रवा आहे तर तो भिजवणार आहे. त्याच्याने खूप छान अशी आंबट गोड अशी मस्त चव येते, अगदी जिलबीसारख्या या पुऱ्या लागतात. आणि याच्यामध्ये थोडंसं मी मोहन घालणार आहे, एक साधारण दोन चमचे तेल मी गरम करायला ठेवलं एकीकडे. तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. एक तीन चमचे मी सध्या तेल घालते आणि जर गरज पडेल तर मी परत हे तेल वापरीन. किती तेल लागलं ते तुम्हाला सांगते मी. आता हा ह्या रव्याला हे सगळं तेल आपण व्यवस्थित चोळून घेऊया. तेल खूप गरम आहे, काळजी घ्या भिजवताना. आपल्याकडे खूप काही काही छान परंपरा किंवा पद्धती आहेत. निसर्गाचा उत्सव आपण निसर्गाचे जे प्रत्येक बदल आहेत तर ते आपण खूप छान साजरे करतो. तर आषाढ महिन्यामध्ये काय होतं, नुकताच पाऊस सुरू झालेला असतो आणि छान हिरवळ यायला लागलेली असती, छोटं छोटं गवत सगळीकडे आजूबाजूला आलेलं असतं. तर ते हिरवळीला नैवेद्य, हरळीला नैवेद्य असं म्हणतात. तर त्याच्यासाठी तळण करायची पद्धत आहे. तर त्याच्या त्या हरळीच्या नैवेद्यासाठी मी ह्या पाकातल्या पुऱ्या करणार आहे. एरवी पण ह्या पाकातल्या पुऱ्या करायला एक छान पदार्थ आहे आणि खूप छान लागतो चवीला. असं क हे असं मूठ वळून बघायची. तर याच्यामध्ये अजून मोहनाची गरज आहे, मी अजून थोडंसं तेल घालणार आहे त्याच्यामध्ये. साधारण दोन टेबलस्पून तेल लागतं, ते मात्र अगदी गरम गरम घालायचं, म्हणजे पुऱ्या छान खुसखुशीत होतात. तर आता हे मोहन पुरेसं आहे. आणि हे मी आधी जसं सांगितलं तसं आंबट ताक घेतलेलं आहे, तर ते ताक घालून मी हा रवा भिजवणार आहे. ताक नसेल तर एक मोठा चमचा आंबट दही घेतलं तरीसुद्धा चालेल. एक मोठा चमचा दही घालायचं आणि त्याच्यानंतर लागेल तसं पाणी घालून हा रवा आपल्याला घट्टसर भिजवून घ्यायचा आहे.
एवढा रवा भिजवायला मला जेमतेम फक्त अर्धी वाटी ताक लागलेलं आहे. आत्ता तुम्हाला हे मिश्रण थोडंसं सैलसर वाटत असेल, पण आता हे मिश्रण आपण कमीत कमी दोन तास आणि जास्तीत जास्त चार पाच ताससुद्धा ठेवायला हरकत नाही. म्हणजे हे छान मुरतं आणि हे थोडंसं घट्ट होतं, कारण हा रवा आहे तर हा रवा फुगून हे ही जी कणिक आहे ती घट्ट होईल. घट्ट झाली नाही तर थोड्या वेळाने बघायचं, आपल्याला वाटलं तर अजून एखादा चमचा याच्यामध्ये रवा मिसळायचा, कारण कणिक जर फार सैल असेल तर पुऱ्या मऊ पडतील, चांगल्या लागणार नाहीत चवीला. पण हे एवढं अगदी बरोबर आहे. अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं कमी ताक घालायचं म्हणजे मग ही कणिक अगदी बरोबर होती. तर आता हे मी झाकून बाजूला ठेवते आणि चार तासांनी ह्याच्याकडे आपण बघूया. आणि आता मी एक टीप तुम्हाला सांगते. आपण जेव्हा कुठलाही पाक करत असतो तर त्या पाकामध्ये आधीच पाणी घालून ठेवायचं, म्हणजे आपला पाक लवकर होतो, कारण ही साखर आधीच विरघळते. म्हणजे गॅसवर ठेवला की हा आपला पाक झटपट तयार होतो. एक वाटी रव्यासाठी मी एक वाटी साखर घेतली आहे आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. आता हे पण मी असंच झाकून बाजूला ठेवते आणि चार तासांनी याचा आपण पाक पण तयार करू आणि पुऱ्या पण तळू. तर त्यावेळेला मी तुम्हाला पुढची कृती दाखवते. दोन अडीच तास झालेले आहेत. आता हे जे पीठ आहे ते आपण परत मळून घेऊया. छान रवा मुरलेला आहे. फक्त तुम्ही ताक किंवा दही घालताना काळजी घ्या, कारण रव्याला थोडंसं कमी जास्त पाणी लागू शकतं. अगदी जपून ताक घाला, ताक किंवा दही तुम्ही जे घालाल ते जपून घाला. जर हे रवा जर हा सैल झाला तर ह्याच्या पुऱ्या छान होत नाहीत. आता ह्याच्या आपण मस्तपैकी पुऱ्या लाटून घेऊ. साखरेत मी पाणी घालून ठेवलं होतं, तर आता याचा आपण आधी पाक करून घेऊया. साखरेत आधीच पाणी घालून ठेवलेलं असल्यामुळे आता अगदी दोन ते तीन मिनिटात आपला पाक होतो, कारण ही साखर जवळजवळ थोडीशी विरघळलेलीच आहे. अक्षरशः एक ते दीड मिनिटात पाकाला उकळी आलेली आहे. आता आपण हा पाक चेक करूया. आपल्याला एक तारी पाक करायचा आहे. पाकाला उकळी आल्यानंतर ही जी वेलदोड्याची पूड आणि केशर आहे तर ते आपण घालून घेऊया. केशराने खूप सुरेख स्वाद येतो. अर्थात ऐच्छिक आहे, नाही घातलं तरी सुद्धा चालेल. नुसती वेलदोड्याची पूड, जायफळाची पूड तुमच्या इच्छेप्रमाणे आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. आणि एकदा पाक झाल्यावर त्याची परत साखर बनू नये, क्रिस्टलाइज होऊ नये म्हणून आपण हे एक लिंबाची जी फोड आहे तर ती मी त्याच्यामध्ये घालणार आहे, म्हणजे याची परत साखर बनत नाही लवकर.
अजून एक मिनिट लागेल आपल्याला हा पाक व्हायला. आपला पाक आता झालेला आहे. मी तुम्हाला बोटावर पण चेक करून दाखवते. हे बघा, तार दिसत असेल तुम्हाला याच्यामध्ये. खूप जास्त पक्का पाक करायचा नाही, नाहीतर पुरीमध्ये शिरत नाही. आणि याच्यापेक्षा एक तारीपेक्षा कमी पण पाक करायचा नाही, नाहीतर मग पुऱ्या मऊ पडतात. तर आता हा आपला पाक तयार आहे. हा पाक मी आता बाजूला ठेवते. पाक एका बाजूला ठेवलाय. आता आपण पुऱ्या तळण्यासाठी तेल तापत ठेवूया आणि मग मी पुऱ्या लाटणार आहे. जाडसर आपण थोडीशी पुर आता ही पोळी लाटून घेऊ आणि मग त्याच्या आपण पुऱ्या कापून घेणार आहे. तुम्ही नॉर्मल छोट्या बोट्या करून जरी नेहमीसारख्या पुऱ्या लाटल्या तरीसुद्धा चालतील, पण एकसारख्या छान दिसतात, त्याच्यामुळे मी पोळी लाटून मग त्याच्या पुऱ्या कापून घेणार आहे. फार जाड लाटायची नाही आणि फार पातळ पण नाही. पातळ लाटली तर पुरी फुगणार नाही आणि जाड लाटली तर आतून कच्ची राहील. तुम्ही कुकी कटरने वगैरे वेगवेगळ्या आकाराच्या पण पुऱ्या करू शकता, मुलांना फार छान वाटतात त्या. एखाद्या झाकणाने वाटीने असे छान गोल पुऱ्या कापून घ्यायच्या. सगळ्या पुऱ्या अशा लाटून घेऊया. तेल तापलेलं आहे आपलं. थोडासा गॅस थोडा मोठा करते. पाक आपला गरमच आहे आणि पाक आपला गरमच राहायला पाहिजे सगळ्या पुऱ्या त्याच्यामध्ये घालेपर्यंत. जर पाक गार झाला तर थोडासा गरम करून घ्यायचा परत एकदा. मस्त टम्म फुगली बघा पुरी अगदी. आपण जे त्याच्यामध्ये दही घातलंय तर त्याच्यामुळे चव पण त्याला खूप छान येते आणि मस्त अशा फुगतात पण पुऱ्या. असा दोन्ही बाजूनी सोनेरी रंग आला की पुरी काढून घ्यायची. पहिली पुरी तळून होईपर्यंत, सॉरी दुसरी पुरी तळून होईपर्यंत पहिली पुरी पाकातच ठेवायची. प्रत्येक पुरी अशी छान टम्म फुगते. आपण ह्याच्यामध्ये मैदा वगैरे अजिबात वापरलेला नाहीये, त्याच्यामुळे हा अगदी खूप छान पदार्थ आहे. पारंपरिक पदार्थ आहे, आपण बऱ्याच वेळेला खाल्लेला आहे आणि चवीला खूप मस्त होतो, दिसायलाही खूप छान दिसतो. अशा सगळ्या पुऱ्या मी तळून घेते आणि मी तुम्हाला दाखवते. आपण पुरी पाकात घालायची आणि कडेने चमच्याने त्याच्यावर पाक सोडायचा. पुऱ्या कातून जे शेवटचं कटिंग उरलंय त्याची मी पुरी लाटलेली आहे, त्याच्यामुळे थोडीशी ती मोठी झालेली आहे, पण हे बघा ती सुद्धा छान मस्त टम्म फुगेल अगदी.
त्याच्यानंतर पाकात पुऱ्या कशा ठेवायच्या, कशा काढायच्या ते मी तुम्हाला सांगते. आणि मी एक वाटी साखर घेतली होती, म्हणजे एक वाटी रव्यासाठी एक वाटी साखर घेतली होती, तर तो पाक पण अगदी बरोबर झालेला आहे. ही माझी शेवटची पुरी आहे, मी तुम्हाला पाक पण दाखवते. सगळ्या पुऱ्यांना पाक व्यवस्थित कोट झालेला आहे. सगळ्या पुऱ्या पाकातनं मी काढलेल्या आहे आणि ही माझी शेवटची पुरी आहे, त्याला सुद्धा पाक छान बरोबर झालेला आहे. आता हे प्रत्येक वेळेला पुरी घातली की अशी कडेने पाक त्याच्यावर सोडायचा, म्हणजे मग पुरी छान पाकाने कोट होते. पुऱ्या जर जास्त प्रमाणात करायच्या असतील तर पाक अधूनमधून गॅसवर गरम करावा लागतो. ह्या थोड्याच पुऱ्या होत्या. तर मंडळी, ह्या पाकातल्या पुऱ्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुम्ही नक्की सांगा. अगदी छान पारंपरिक रेसिपी आहे. मैदा आपण वापरलेला नाहीये. खूप मस्त खुसखुशीत अशा ह्या पुऱ्या झालेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये तेरा ते चौदा पुऱ्या झालेल्या आहेत, ह्याच्या सकट चौदा पुऱ्या झालेल्या आहेत माझ्या. तर अशा सगळ्या फु-, पुऱ्या अशा मस्त टम्म फुगलेल्या तुम्हाला दिसत असतील. तुम्ही जर कधी केला नसेल ना पाकातल्या पुऱ्या तर नक्की करून बघा. मस्त हेल्दी आणि टेस्टी पुऱ्या होतात या. थोडीशी ऐच्छिक आहे, दिसते मी फक्त याच्यामध्ये सजावटीसाठी घातलेले आहेत. तर आषाढ तळणासाठी मंडळी तुम्ही हा व्हिडिओ नक्की करून बघा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.